नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण हुलग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी आपल्याला मोड आलेले हुलगे लागणार आहे. प्रथम हुलगे स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून पाणी टाकून हुलगे शिजवण्यास ठेवून देऊ. या ठिकाणी तुम्ही कुकरचाही वापर करू शकता. कुकरमध्ये हुलगे छान शिजतात. त्यानंतर त्यात थोडेसे मीठ घालू, त्यामुळे हुलग्याला चव छान येते. हुलगे शिजते तोपर्यंत भाजीसाठी वाटण बनवून घेऊयात. वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या, सुक्या लाल मिरच्या आणि मीठ हे घालून घेऊ आणि मस्त असे बारीक वाटण बनवून घेऊ. तुम्ही बघू शकता आपले वाटण तयार झालेले आहे. त्यानंतर आपण आपले हुलगे शिजले की नाही बघूयात. तुम्ही बघू शकता आपले हुलगे मस्त शिजले आहे. त्यातील थोडेसे हुलगे घेऊन वाटण्यासाठी घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक फिरून घेऊयात. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवूयात. त्यानंतर त्यात 2 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाले का त्यात 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि त्यानंतर त्यात खूप सारा लसूण घालून व्यवस्थित फोडणी करून घेऊ. त्यानंतर त्यात आपले शिजवलेले हुलगे घालून घेऊ. त्यानंतर आपले तयार वाटण घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू आणि मस्त अशी उकळी आणून तयार आहे आपली भाजी. त्यानंतर गॅस बंद करून घेऊयात आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. ही भाजी भाकरीसोबत खाल्ली जाते, तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. मस्त लागते, गरमागरम सर्व करा. हुलगे किंवा कुळीथ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, वजन कमी करते, मूतखड्यात आराम भेटतो, सर्दी खोकल्याला आराम भेटतो, हृदयाचे आरोग्य व्यवस्थित ठेवते. अशा प्रकारे बहुगुणी उपयोग आहेत. करणार मग याची भाजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.